जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे, जय महाराष्ट्र. तर बांधवानो, आजचा विषय म्हणजे असा होता की कंचन सावळे ह्या नावाचा व्यक्ती, धन्या मुंडे बसलाच आहे तो व्यक्ती. आणि त्याचं म्हणजे असं म्हणणं येईल की जी आरोपी पकडलेले आहेत संशयखोर, तर ती आरोपी म्हणजे संघर्षयोद्धा मनोज जरांगे पाटलांच्या जवळचेच आहेत आणि धन्या मुंड्यालाही जाणून बुजून अडकवण्याचा प्रयत्न आहे, असं त्या कंचन साळवे ह्या व्यक्तीचं म्हणणं आहे. तर त्याला सांगायचं आहे की बाबा, आम्हाला काय एवढी आम्ही काय बिनकामी नाहोत कोणावर पण आरोप करायला आणि कोणाचं नाव घ्यायला आणि कोण जवळचा आणि कोण लांबचा. आमच्याकडे कसं आहे, चुकीला माफी नाही. कारण की छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळातसुद्धा ज्याच्यावर ज्याच्यावर विश्वास टाकला त्यासुद्धा लोकांनी असा विश्वासघात केला म्हणायला काहीच हरकत नाही. तर त्यांनासुद्धा कडीलोटाची शिक्षा असेल किंवा हत्तीच्या पायाखाली देणं असेल, अशा शिक्षा केलेल्या आहेत. त्याच्यामुळं जवळचा आणि लांबचाही नाही, चुकीला माफी नाही, गुन्हा केला सो केला. त्याच्यामुळं जवळचं आणि लांबचं ही आम्ही बघत नाही. हे मला त्या साळवेला सांगायचं आहे. ही धन्या मुंड्याजवळचा जो ही साळवे म्हणून आहे ना व्यक्ती, त्याला सांगायचं आहे. लय मांजरावणी तोंड घेऊन सांगतोय ना की ही धन्या मुंड्यावर आरोप करायला ती, असं करायला ती, तसं करायला ती म्हणून. अरे, त्याच्यावर आरोप करायला त्याची एवढी लायकी पण नाही, पण त्यानं लहान तोंडी मोठा घास घेतलाय म्हणून ही बोलायची बारी येते आम्हाला. आम्हाला भरपूर दुसरे कामं पडलेलं आहेत की आम्हाला शेतकऱ्याला न्याय द्यायचा आहे, ज्याच्यावर अन्याय झाला आहे त्यांना न्याय मिळवून द्यायचं ही काम माहिती आहे. आम्ही असल्या फाजूल लोकांच्या नादी लागत नाही आणि आम्हाला त्याच्यात रस पण नाही. पण ही धना मुंडे ही संघर्षयोद्धा मनोजदादांच्या जीवावर उठलाय आणि ही जर असली कामं करायला म्हणल्यावर पण असल्याला मग आम्ही सुट्टी देत नाही. एकतर आम्ही कुणाच्या वाटत जात नाही आणि जर चुकून आमच्या वाटेला कोण आलं तर त्याची वाट लावल्याशिवाय राहत नाही. ही आमची पहिल्यापासून जुनी ओळख आहे. त्याच्यामुळं किती जरी आता ह्यानं सरकायचा प्रयत्न केला ना, ह्या साळव्याला सांगायचं आहे, तरी चुकीला माफी नाही. त्यानं जे कारस्थान केलं आहे ना त्याची फळं त्याला भोगावीच लागतेली. कारण की मनोजदादा ही पाठीत खंदील कधीच खुपसत नाहीत आणि कुणाचं तोंडावर रचित पण नाहीत आणि कुणाचं नाव पण घेत नाहीत. दादांना फक्त एकच आहे पडलेलं की गोरगरिबाचं कल्याण करणं, समाजाला न्याय भेटवून देणं, हे फक्त चालू आहे. हे त्यांचं फक्त काम आहे. हे असं दुसऱ्या लोकांवर लक्ष द्यायला त्यांच्याकडे बिलकुल वेळ नाही. आणि तू सांगायला लागलास का ही धन्या मुंड्यावर आरोप करायला ती ती करायला ती हे असं तसं म्हणून, पण ह्या सावळ्याला सांगायचं की असं बोलताना जरा आणखीन 10 वेळेस विचार करून बोल. आम्ही शांत आहोत म्हणून संत नाही आणि तुझी तसली बोलायची काय गरज बी नाही. आणि तू दादांचं नाव तर तोंडात घेऊच नको. तू धन्या मुंड्यापाशी आहे ना, त्याची काय तुला सेवा करायची ती कर, त्याच्यासोबत काय तुला बसणं उठणं तुझं काय आहे ती त्याच्यासोबत तुझं तुझं चालू राहू दे. पण मनोज दादांचं नाव घ्यायची तुझी लायकी नाही आणि तू दादांचं नाव घेऊ नको. तुला आणखीन बी वारंवार सांगायला लागला, कारण की आम्ही पण आता शांत बसणार नाही, कारण की अन्याय करणाऱ्यापेक्षा अन्याय सहन करणारा जास्त गुन्हेगार ठरवला जातो. त्याच्यामुळं दादांवर अन्याय झालायच झालायच आणि तो केलायच आणि तो जाणून बुजून केलाय. कारण की ही सगळ्या जनतेला, सगळ्या समाजाला न्याय भेटवून देणारं हा संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील हे नेतृत्व नको आहे काही लोकांना. त्याच्यामुळं हे असे जाणून बुजून डाव टाकतात आणि हे करतात. पण ही डाव आम्ही उधळून टाकू आणि उधळून लावलाय. दादाच्या केसाला धक्का तर पुन्हा मग काय होईल आणि काय नाही ही तुम्हाला आम्ही तुमच्या निदर्शनास आणून देऊ आणि सांगू की पुन्हा काय असते आणि काय नाही. आता जे शांत आहोत ते आम्ही फक्त दादांच्या शब्दामुळं शांत आहोत सांगायचं म्हणलं तर. त्याच्यामुळं कुणीही दुसरे कोणतेही पाऊल न उचलता आपल्या आपल्या हिशोबानं आपल्या आपल्या लायकीनं नीटनेटकं राहावं. जय जिजाऊ, जय शिवराय, जय महाराष्ट्र.